नुकताच व्हॅलेंटाईन डे साजरा झाला, मात्र दर्यापुरात अमेरिकेच्या जावई बापूंची भलतीच चर्चा आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. वर्षभरापूर्वी या दोघांचे लग्न झाले असताना एकमेकापासून सात समुद्रापार असणाऱ्या आपल्या बायकोला भेटायला थेट अमेरिकेतून जावई बापू दर्यापुरात आले आहेत. अँड्रू रॉबिन्स असं या व्यक्तीचं नाव आहे. अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर येथील रहिवासी असणारी श्रद्धा मस्के या युवतीचे गेल्या वर्षी दोन फेब्रुवारी दोन हजार बावीसला अमेरिकेत पोलीस खात्यात असणाऱ्या अँड्रू रॉबिन्स याच्यासोबत दर्यापूरलाच मोठ्या थाटात लग्न झाले होते. मुंबईला एका टुरिस्ट कंपनीत काम करणाऱ्या श्रद्धाची ओळख एका शहा कुटुंबियाशी झाली होती. यानंतर शहा कुटुंबियांनी अमेरिकेतील अँड्रू रॉबिन्स यांना भारतीय युवतीशी लग्न करण्याची इच्छा होती. त्यासाठी श्रद्धा ही चांगली जोडीदार होऊ शकते म्हणून दोघांची ओळख करून दिली आहे. अँड्रू रॉबिन्सचे यांचे अमेरिकेत असणारे आईवडील तसेच श्रद्धा मस्के यांचे आईवडिलांची सोशल मीडियाच्या माध्यमातून ओळख करून दिल्यावर दोन्ही कुटुंबियांनी या लग्नासाठी संमती दर्शवली. दरम्यान श्रद्धाचा पासपोर्ट तयार झाला, मात्र व्हिसा तयार झाला नसल्यामुळे तिला रॉबिनसोबत अमेरिकेला जाता आले नाही. लग्नानंतर अँड्रू रॉबिन्स अमेरिकेला निघून गेला, मात्र श्रद्धा दर्यापुरात होती. दोघांचीही रोज सोशल मीडियाच्या माध्यमातून भेट व्हायची, बोलणे व्हायचे. आता लग्नाचा वाढदिवस असल्यामुळे अँड्रू रॉबिन्स हा एक फेब्रुवारीला मुंबईला आला. तेथे श्रद्धा त्याला घ्यायला गेली होती. अँड्रू हा श्रद्धाच्या शाळा महाविद्यालयातही जाऊन आला. श्रद्धाच्या शाळेत महाविद्यालयात अँड्रूचे जोरदार स्वागत करण्यात आले. मस्के कुटुंबियांनी आपल्या अमेरिकेतील जावयाला एक दिवस चिखलदऱ्यात देखील फिरवून आणले. सर्वत्र चर्चा या अनोख्या जोडीची होत आहे.